नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, सगळ्यात मोठा आणि रोमांचक क्षण लवकरच येणार आहे. आशिया कपचा 20 दिवसांचा झंझावात अखेर थंडावला आणि भारताने पाकिस्तानवरती शानदार विजय मिळवून ट्रॉफी आपल्या नावावरती कोरली. मात्र फायनल मॅच नंतर ट्रॉफी न मिळवण्याचा ड्रामा चाहत्यांच्या मनावरती खोलवर ठसा उमटवणारा होता. आता या चर्चेचा थरकाप असा आहे की चाहते अजून देखील या क्षणांचा विचार करत आहेत. पण आता या सगळ्या उथळपणाच्या नंतर एक मोठी आनंदाची बातमी आहे. आपल्या आवडत्या दिग्गज खेळाडू म्हणजेच रोहित शर्मा आणि विराट कोहली लवकरच टीम इंडियाच्या ब्लू जर्सीमध्ये मैदानामध्ये परतणार आहेत. होय, तुम्ही बरोबर ऐकलं क्रिकेट प्रेमींनो, हा क्षण लवकरच ऐतिहासिक ठरणार आहे. आता या दोन दिग्गजांनी T20 आणि कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतलेली आहे, पण आता ते फक्त एक दिवसीय क्रिकेटमध्ये दिसणार आहेत. ऑक्टोबरमध्ये भारताच्या ऑस्ट्रेलिया विरुद्धचा दौरा हा फक्त सामन्यांचा नाही तर चाहत्यांसाठी उत्साहाचा स्फोट ठरणार आहे. आता या दौऱ्यामध्ये 19 ऑक्टोबर रोजी ऑक्स स्टेडियमवरती पहिल्या एक दिवसीय सामन्यामध्ये रोहित आणि विराट मैदानामध्ये पुन्हा परतताना दिसणार आहेत. म्हणजेच मंडळी, 19 ऑक्टोबरची तारीख नक्की लक्षात ठेवा, कारण हा दिवस फक्त सामन्याचा अजिबात नाही तर दोन दिग्गजांचा पुनरागमनाचा आहे. आता त्यांच्या सामर्थ्यामुळे टीम इंडियाची ताकद वाढणार आहे आणि चाहत्यांच्या अपेक्षांना नवीन उंची मिळणार आहे. आता शेड्यूलकडे एक नजर टाकूया. आशिया कप नंतर टीम इंडियाची पहिली मालिका वेस्ट इंडिज विरुद्ध घरच्या मैदानावरती खेळली जाणार आहे. आता या मालिकेमध्ये फक्त 2 कसोटी सामने आहेत. 2 ते 6 ऑक्टोबर दरम्यान अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवरती पहिला सामना होईल आणि त्याचबरोबर 10 ते 14 ऑक्टोबर दरम्यान दिल्लीच्या अरुण जेटली स्टेडियमवरती दुसरा सामना खेळला जाईल. संघाचे नेतृत्व या मालिकेमध्ये शुभमन गिल करणार आहे. आता यानंतर टीम इंडिया ऑस्ट्रेलियाच्या दौऱ्यावरती निघणार. आता या दौऱ्यामध्ये 3 एकदिवसीय सामने, 5 T20 सामने खेळले जाणार आहेत. 19 ऑक्टोबरला ऑक्स स्टेडियमवरती पहिला वन डे, 23 ऑक्टोबरला ॲडलेड ओव्हलवरती दुसरा आणि 25 ऑक्टोबरला AC ग्राउंडवरती तिसरा आणि अखेरचा वन डे खेळला जाईल. आणि त्याचबरोबर T20 मालिका 29 ऑक्टोबर पासून सुरू होईल. मनुका ओव्हलवरती पहिला सामना, 31 ऑक्टोबरला MCG वरती दुसरा आणि 2 नोव्हेंबरला बॅरे लिव्ह ओव्हलवरती तिसरा आणि 6 नोव्हेंबरला हेरिटेज बँक स्टेडियमवरती चौथा आणि 9 नोव्हेंबरला गाबा स्टेडियमवरती पाचवा सामना खेळला जाईल. आता या मालिकेमध्ये रोहित आणि विराटच्या सामर्थ्याने संघाला एक नवीन उंची मिळणार आहे. ऑस्ट्रेलियाचा हा संपूर्ण दौरा संपल्यानंतर भारत मायदेशी परतेल आणि 14 नोव्हेंबर पासून दक्षिण आफ्रिकेविरुद्ध घरच्या मैदानावरती कसोटी मालिकेसाठी उतरतो. आता ही संपूर्ण मालिकांची रचना पाहता भारतीय संघासाठी हा काळ केवळ एक व्यस्त नाही तर अतिशय महत्वाचा आहे. नवीन खेळाडूंना स्वतःला सिद्ध करण्याची संधी मिळेल तर वरिष्ठ खेळाडूंना संघाला स्थिरता देतात. आता एक मोठी गोष्ट म्हणजे रोहित शर्मा आणि विराट कोहलीचं पुनरागमन. आता या दोघांच्या सामर्थ्यामुळे संघाला अनुभवाची आणि आत्मविश्वासाची ताकद मिळणार आहे. रोहितच्या नेतृत्व शैलीमुळे आणि विराटच्या आक्रमक बॅटिंगमुळे भारतीय संघाचा आत्मविश्वास अनेक पटीने वाढणार आहे. तर 19 ऑक्टोबरचा हा सोहळा अजिबात चुकू नका. माहिती देणारा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि स्पीड चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.